GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे वन विभागाची, पाहूया सविस्तर.
वन्यप्राणी हे निसर्गातील संतुलन राखणारे तसेच मानवी जीवनाचा अभिन्न घटक आहेत. त्यांचे संरक्षण व संवर्धन व्हावे यासाठी शासनाच्या आदेशानुसार 1 ते 7 ऑक्टोबर दरम्यान राज्यभर वन्यजीव सप्ताह साजरा केला जातो. या अनुषंगाने नांदेडच्या किनवट तालुक्यातील इस्लापूर वनपरिक्षेत्राअंतर्गत सहस्रकुंड येथील एकलव्य रेसिडेन्शियल इंग्लिश स्कूलमध्ये वन्यजीव सप्ताह साजरा करण्यात आला. या प्रसंगी एकलव्य रेसिडेन्शियल इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांना जंगलातील विविध वन्यप्राणी, दुर्मिळ पशुपक्षी व त्यांच्या अधिवासाचे महत्त्व याविषयी मार्गदर्शन करण्यात आले. वनपाल दीपाली सोनाळे, वनरक्षक अकबर सय्यद यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत वन्यजीवांचे संवर्धन कसे करावे याची सविस्तर माहिती दिली. तसेच विद्यार्थ्यांमध्ये वन्यजीव संवर्धनाची जनजागृती करण्यात आली. या प्रसंगी वनपाल रमेश कोलते, वनरक्षक साईनाथ सोमशेट्टी, जालिंदर निकम, शीला केंद्रे, PP Rathod, Navnath Nagargoje, KG Sonwalkar, Vasant Munde, Navnath Zadge, Ankush Padale, Pratibha Taru, Uttam Jadhav यांच्यासह शाळेतील शिक्षक उपस्थित होते. 7 ऑक्टोबरपर्यंत इस्लापूर, परोटी, जलधरा, चिखली, मुरझाळा, तोटंबा, रिठा या जंगलालगतच्या गावांमध्ये जनजागरण रॅली काढून वन्यजीव सप्ताह साजरा करणार असल्याची माहिती वनरक्षक अकबर युसुफ सय्यद यांनी दिली. Bureau report, GK news, Kinwat, Nanded.
मी अकबर युसुफ सय्यद, वनरक्षक, इस्लापूर. आदरणीय केशवजी वाबळे सर, उपवनसंरक्षक, वन विभाग नांदेड, तसेच श्रीकांत इटलोड सर, सहाय्यक वनसंरक्षक, रोहियो वन्यजीव नांदेड आणि सचिन शिवाजी धनगे सर, वनपरिक्षेत्र अधिकारी इस्लापूर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज एकलव्य शाळेमध्ये 1 ऑक्टोंबर ते 7 ऑक्टोंबर वन्यजीव सप्ताह कार्यक्रम घेतलेला आहे. त्या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांना जनजागृती केलेली आहे. रॅलीद्वारे, पोस्टरद्वारे, PPTद्वारे वनाबद्दल, वन्यप्राण्याबद्दल माहिती दिली आणि वनाचे महत्त्व पटवून दिलेले आहे.
वन्य प्राण्यांविषयी काय सांगाल?
वन्यप्राण्याबद्दल, कारण दिवसेदिवस वन्यप्राणी नष्ट होत चाललेले आहेत, कमी होत चाललेले आहेत. त्याबद्दल, वनाबद्दल व वन्यप्राण्याबद्दल माहिती ह्याकरता देत आहे की वनाचे संरक्षण व वन्यप्राण्याचे संरक्षण करण्याकरता वन्यप्राण्याबद्दल माहिती देत आहे आणि वन्यप्राण्यांची ओळख करून देत आहे. त्याकरता त्यांचे अधिवास नष्ट होऊ नये किंवा एखाद्या विहिरीत किंवा एखाद्या घरात जर वन्यप्राणी आढळला तर आमचा टोल क्रमांक 1926 हा टोल क्रमांक असल्यास आम्ही त्या वन्यप्राण्याला हाताळून आम्ही जंगलात आणून सोडणार आहोत.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.